खोपोलीच्या या गुफेमध्ये आता आपण सायंकाळी पाच वाजेपर्यंत सुद्धा येऊ शकतो. आज मी आलेली आहे खोपोलीमध्ये असलेल्या श्री गगनगिरी महाराज यांच्या मठामध्ये, जिथे तुम्ही रेल्वे स्टेशन वरून चालत किंवा रिक्षाने सुद्धा येऊ शकता. गगनगिरी महाराज एक महान संत होते आणि त्यांचं मठ साधकांसाठी एक प्रेरणादायी केंद्र आहे. तसंच इथे वीस रुपयाची पावती घेऊन दुपारी बारा ते अडीच मध्ये तुम्ही महाप्रसादाचा सुद्धा लाभ घेऊ शकता. तसंच हे गगनगिरी मठ मुंबई आणि पुण्यावरून तुम्हाला सहज पोहोचता येईल अशा ठिकाणी खोपोलीमध्ये उपस्थित आहे. तसंच इथलं शांत आणि सुंदर वातावरण ध्यानासाठी अत्यंत योग्य आहे. हा मठाचा पूर्ण परिसर तुम्ही दोन तीन तासांमध्ये किंवा पूर्ण दिवसभरामध्ये आरामात एक्सप्लोर करू शकता. पार्कमध्ये सुरुवातीला श्री गगनगिरी महाराजांचं आणि नवग्रहांचं दर्शन होतं. आतमध्ये थोडं चालत गेल्याच्या नंतर सुंदर दोन्ही बाजूनी झाडाने वेढलेला सुंदर रस्ता आहे आणि काहीच वेळ आतमध्ये चालत येऊन आपण इथे या मंदिरात येऊन पोहोचतो, जिथे केदारनाथला असलेलं पिंड आणि व पार्वतीचं सुद्धा दर्शन होतं. पुढे गुफा दर्शन सुद्धा आहे, जिथे जाण्यासाठी तुम्हाला.